पोषण माह अभियानात विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबविल्याबद्दल अमरावती जिल्ह्याला राज्य पातळीवरील सर्वोत्कृष्ट कार्यकृती व सर्वोत्कृष्ट लोकसहभाग हे दोन पुरस्कार प्राप्त झाले. मुंबई येथे जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित सोहळ्यात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी पवनीत कौर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. महिला व बाल विकास विभागाने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, महिला व बाल विकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, महिला व बाल विकास सचिव I A Kundan, Amravati येथून जिल्हाधिकारी पवनीत कौर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, महिला व बाल विकास अधिकारी डॉक्टर कैलास घोडके तसेच प्रातिनिधिक स्वरूपात काही अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यासह विस्तार अधिकारी यावेळी उपस्थित होते. अमरावती जिल्ह्यात तरंग सुपोषित महाराष्ट्राचा अभियान, माझी मुलगी माझा अभिमान, परसबाग निर्मिती, एक दिवस मेळघाटसाठी, वृद्धांचे वाढदिवस, शेवग्याच्या रोपट्यांची लागवड, लोकप्रतिनिधी दिवस आदी विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून राज्यात वेगळा ठसा निर्माण केला. यासाठी गावागावातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका यांनी समन्वयाने काम केले. बालविकास प्रकल्प अधिकारी व उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या नेतृत्वात सूक्ष्म नियोजन करून संपूर्ण जिल्हाभर सप्टेंबर महिन्यात कार्यक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमांना प्रतिसादही चांगला मिळाला. गावागावातील उपक्रमांमध्ये आबालवृद्ध सहभागी झाले. अनेक उपक्रमांनी गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. या सर्व बाबींची केंद्र शासनाच्या पोषण ट्रेकर संकेतस्थळावर नोंदही झाली. त्यामुळे सर्वोत्कृष्ट कार्यकृती आणि सर्वोत्कृष्ट लोकसहभाग या दोन्ही बाबींसाठी अमरावती जिल्ह्याला Maharashtra राज्यातून द्वितीय क्रमांक मिळाला आहे. Vidarbha news bureau, Amravati.